आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं की जे आमच्या बरोबर घडलंय ते कोणत्याच गोविंदा बरोबर घडू नये.
एक्झॅक्ट.
छत्रपती शिवाजी महाराज की बोल बजरंग गणपती बाप्पा माता की जागेवाले की
कारण बालवीर गोविंदा पथक हे एक हसत खेळत असं राहणारं एक मंडळ आहे.
पहिल्यापासून पोरांवर एवढा प्राऊड फील आहे ना की असं वाटलेलं की ह्या वर्षी हा गोविंदा पथक बंद होईल. 6 थर लावले, 7 थर लावले, पण त्याच्यानंतर काही काळाने एक स्टॉप आला असा की ते मंडळ तिथे स्टॉप. 2023 मध्ये आम्ही परत एकदा पुन्हा जोमाने, म्हणजे शेवटी 23 मध्ये आम्ही परत एक निर्णय घेतला की छोटे का होईना आपण परत गोविंदा आपला तयार करूया. गोविंदाला आमच्या दुखापत झाली, अनिकेत खाडे त्याचं नाव आहे. म्हणजे ना आम्ही इमिजिएटली बोलला की नाही मी 7ला उभा राहणार शिडीमध्ये, 7ला उभा राहणार. मग आम्ही तसंच आम्ही सगळं होतो. मी एवढा जोरात रडलो तिथे अक्षरशः, मला एवढा जो पोरगा वरतून डायरेक्ट जमिनीवर आलेला ना तो पोरगा
येस. गोविंदा पथकाचे अजून एक गोविंदा आहे सर्वेश. तर सर्वेश
करतात. छोटा मंडळ बोलल्यावर स्पॉन्सरशिप अशा मेन गोष्ट स्पॉन्सरशिपवर येते.
नाहीच मिळत, बरोबर.
स्पॉन्सरशिप आम्हाला जास्त भेटत नाही. जे आमच्या पोलीस इन्क्वायरी झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यानंतर सगळे पोरं बोलले की जो पोरगा हॉस्पिटलमध्ये आहे तो आपल्या घरचा आहे, आपण प्रयत्न करू, पण ह्या वर्षी आपण त्या पोरासाठी जागेवर बसायचं, कुठे जायचं नाही.
येस
त्यातला एकही पोरगा व्यवस्थित घरी जेवला नव्हता किंवा कोणत्या वर्षी आपण 3 तर लावू, पण आपला बालवीरचा गोविंदा थांबला नाही पाहिजे.
येस. म्हणजे
मग आवड आहे ना, तो हैदराबादवरून परवा आलाय हंडीसाठी खास.
मंडळ खचलं म्हणून मंडळ सोडायचं नाही. मंडळ खचलं तर त्याला साथ द्या. म्हणजे मंडळ खचलं, खचल्यानंतर उभं राहिलं.
की तुम्ही जावा, 5 थर लावा, जी अमाऊंट आम्ही एक असाही प्लॅन केला की जी अमाऊंट जमा होईल ते आपण त्याला करू. पण
आज आपल्या बरोबर आहे हर्षल तांबे साहेब.